Audio Jungle.
KHONDE NEWS चॅनलला सबस्क्राईब करून ताज्या बातम्यांचा आढावा घ्या. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती व शानाभाऊ सोनवणे यांचा जन्मदिवस आगळावेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. दिनांक 26/1/2019 रोजी संध्याकाळी दाऊळ, तालुका शिंदखेडा येथे बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त म्हणजे भगवा सप्ताह व उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या जयंती निमित्ताने शेतकरी आत्महत्या झालेल्या परिवाराला साडी चोळी देऊन सन्मान व कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे सजावट केलेल्या स्टेजवर प्रमुख पाहुण्यांना न बसवता ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत त्यांच्या परिवाराला, त्यांच्या पत्नींना, धर्मपत्नींना स्टेजवर स्थान देऊन विशेष सन्मान करण्यात आला. आणि सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, गावातील सहकारी, परिसरातील सहकारी हे प्रेक्षकांमध्ये जाऊन बसलेत. आणि परिसरातील लोकांनी या कार्यक्रमामुळे उभ्या महाराष्ट्रात असा कार्यक्रम कुठे झाला नाही या अनुषंगाने ते संपूर्ण महाराष्ट्रात कौतुक करत आहेत. या कार्यक्रमाचे संपूर्ण परिसरात चर्चा आहे. या महिलांमध्ये ज्यांना सन्मान मिळाला त्या विधवा महिलांची नावं पुढील प्रमाणे आहेत. ज्या इतर कोणत्याही पक्षाने ह्या धर्मपत्नींना, ह्या विधवांना जो न्याय दिला नाही तो शिवसेनेने दिला आहे. शिवसेनेने त्यांना आधार दिला आहे. त्यांच्यात सखुबाई धर्मा पाटील विक्रम, हिराबाई गुलाब पाटील नवे कोडदे, सीमाबाई प्रकाश माळी मंदाने, विमलबाई देवीदास कोळी शेंदवाडे, किरणबाई रमेश कोळी शेंदवाडे, कविता विकास पाटील धमाणे, मंगलाबाई सुभाष पाटील धमाणे, रंजनाबाई कौतिक माळी मंदाणे इत्यादी शेतकऱ्यांच्या पत्नींना प्रत्येकी 2 साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळेस धर्मा पाटलांची पत्नी सखुबाई धर्मा पाटील यांच्या हस्ते पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. या क्रमाचे आयोजन कुणाल माळी, दिगंबर माळी, धमाने गटाचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी यांनी केले. बाळासाहेबांची जयंती व शानाभाऊ सोनवणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सकाळी किसान विद्यालयात ढोल ताशे व लेझिम भेट दिले. त्यानंतर दुपारी 3 वाजता खंडू पाटील मुकबधीर शाळा येथे विजय पाटील यांच्या खर्चाने शानाभाऊ सोनवणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शाळेला शिलाई मशीन व लाडू वाटप झाले. धुळे जिल्ह्यात ह्या वर्षी पाऊस कमी झाल्यामुळे सर्व जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली असल्यामुळे शानाभाऊ सोनवणे यांनी साध्या व लोकहित पद्धतीने वाढदिवस साजरा केला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख हेमंत साळुंके, विश्वनाथ पाटील, विजय पाटील, प्रियंका जोशी, शानाभाऊ धनगर, मयूर निकम, बबलू कोळी, सतीश कोळी, वासुदेव चित्ते, हर्षल ठाकूर, गणेश कोळी, समाधान धनगर, मनोज धनगर, पंकज चोळके, संजय मगरे, किरण साळवे, सत्यजित पाटील, लोटन देसले, अमोल पवार, भूषण सोनवणे, भैया साळुंखे, युवराज पाटील, संदीप भोई, बापू देसले, पांडुरंग चित्ते, जगन कोळी आदी मान्यवर उपस्थित होते.
या राज्याला द्यायचं आहे. मित्रांनो, या परिसरामध्ये आपण सगळेजण राहतात, सतत संघर्ष करावा लागतो. आमचं शिवरायांचं जर राज्य राहिलं असतं, शिवराय जर राहिले असते तर मला नाही वाटत शेतकरी आत्महत्या झाल्या असत्या. मला नाही वाटत की शेतकऱ्यांचे मुलं 9-9 महिने शाळेपासून वंचित राहिले असते. रस्ता नाही म्हणून शाळेत जाता येत नाही. शेतकऱ्याचा मुलगा शिकणार कसा? शेतमजुराचा मुलगा शिकणार कसा? इतकं दुःख होतं, एवढं वाईट वाटतं, आमचे रस्ते बरोबर नाही. हे सोडा, आमचे झोटवाड्याचे धरण जर नुसतं फक्त पाटी टाकायची, एक साईड बांधायची, 10 वर्षामध्ये ते सुद्धा आम्ही करू शकलो नाही. मला माझी लाज वाटते. मी पंचायत समिती सदस्य, या तालुक्याचा जिल्हा परिषद सदस्य, या आमदार, इथला खासदार, 4 प्रतिनिधी महत्वाचे असतात. आणि खरंच मी या जनतेची माफी मागतो, माझं कुठेतरी चुकतंय, संघर्ष करतोय, अधिकारी ऐकत नाही, पण एका दिवशी ते अधिकाऱ्याचे कपडे उतरवल्याशिवाय सोडणार नाही आणि माझ्या परिसराचा विकास झाला पाहिजे, झाल्याशिवाय राहणार नाही. हे बघा, संसद, विधानसभा यांचं काम हे कायदे करणं, परंतु प्रशासन चालवणं हे अधिकाऱ्यांचं काम आहे. जर आपण अधिकाऱ्याला धारेवर धरलं, अधिकाऱ्याला नीट दिली, त्याच्या कान फटीत वाजवली चांगली, त्याचे कपडे उतरवून घेतले, तर तो कोणत्या पुढाऱ्याचं ऐकत नाही. शेतकरी बांधवांसाठी सांगतो, शेतकरी आत्महत्या होणार नाही. जर त्या ठिकाणी शेतीचा व्यवहार, खरेदी व्यवहार होतो, एक आपण जर असे रोख पैसे द्यायचे, 10 लाख द्यायचे त्यांना, खिशातनं काढून देतो, शेती देता येते का? नाही देता येत. किती भ्रष्ट. खरेदी करायला जायचंय, तलाठी किती पैसा घेतो, तो खरेदी करणारा ऑफिस किती पैसे घेतो, तास किती तास नंबर लावा लागतो. अशी शेतकऱ्यांची ही व्यथा आहे. किती मोठा भ्रष्टाचार, जो भ्रष्टाचार होतो तो सगळा पैसा शेतकऱ्याचा खिशातून काढला जातो, शेतमजुराच्या खिशातून काढला जातो. मी मागणी केली पंचायत समिती सभागृह मित्रांनो, मी नेहमी गाजत असतो, माझी ऐपत खूप छोटी आहे, पण तरी मी तुमच्यासाठी काय पदच पाहिजे असं काय नाही, माझा संघर्ष कधी थांबणार नाही. मी सांगितलं, पंचायत समितीला ठराव केला आणि सगळ्यांना विनंती केली, निवेदन पण दिलं खासदार साहेबांना, आमदार साहेबांना, मंत्र्यांना, सगळ्यांना, मुख्यमंत्र्यांना, की जी पाईपलाईन आहे ना, तुम्ही त्या भागाला विहिरी देताना, अरे आमच्याकडे विहिरी कमी असतात, आम्हाला तापीचं पाणी आणून द्या, या शेतकऱ्यांची जी पाईपलाईन आहे ना ही रोजगार हमीमध्ये टाका. का टाकत नाही?
स्वातंत्र्य मिळालं नाही, मग स्वातंत्र्य नेमकं मिळालं कशाला, कोणाला? लढायचं असेल स्वातंत्र्य.
मिळवायचं असेल तर शेतकऱ्यालाच लढावं लागेल. पण माझ्या अभ्यासाप्रमाणे म्हणजे राजकीय जर विचार केला तर शेतकऱ्याला स्वातंत्र्य मिळवून देण्याची ताकद जर कोणात असेल ती शिवसेनेत. खरं तर वाढदिवस, सर तुम्हाला वाढदिवसाच्या दीर्घ आयुष्य शुभेच्छा. तुम्हाला रायगडाची भव्यता, पुरंदराची दिव्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो. खरं तर बाहेर जाऊन वाढदिवस साजरा करणं सहज सोपं असतं, पण हे विचार हे करणं खरं तर याला मानसिकता कशी आहे कळतं, यातून पक्षाचे संस्कार कळतात. आपल्या शिवसेनेला पक्ष प्रश्न विचारला होता, भुईमुगाच्या शेंगावर लागतात की खाली, तोच पक्ष, तीच शिवसेना शेतकऱ्यांना मदत करते, ती त्याचं प्रत्यक्ष उदाहरण आहे. मला वाटतं 80% समाजकारण, 20% राजकारण हा बाळासाहेबांनी दिलेला मंत्र होता, पण तुमचं काम पाहून मला वाटतं 90-95% समाजकारण असेल, 4-5% दुर्दैवाने राजकारण. कारण हे काम समाजकारणाचे आहे आणि वाढदिवसाच्या दिवशी हे काम करणं म्हणजे खरंच अभिमानाची गोष्ट आहे. शेतकऱ्याबद्दल काय बोलणार, म्हणजे तो विकतो की फेकतो हेच कळत नाही. म्हणजे नवीन पिढीला आम्हाला डायनासोर सापळा, आम्हाला डायनासोर फोटोत पाहावा लागतो, भविष्यात पिढीला शेतकरी का फोटोत पाहावा लागेल, इतकी दुर्दैवाची परिस्थिती आहे शेतकरी. तर आपल्याकडे आठवडे बाजार भरण्याची पद्धत आहे, म्हणजे शेतकरी पाठी घेऊन सकाळी जाऊन बसतो भाजीपाला विकायला, पण त्याची दुर्दैव आणि त्याची भाजीपाल्याची पाठी संध्याकाळी खाली होते. सरकारी नोकर कर्मचारी वर्ग संध्याकाळी जातात ते भाजीपाला घ्यायला, कारण संध्याकाळी भाजीपाला घ्यायला गेलो तर आपल्याला 4-5 रुपये कमी दराने शेतकरी देतो, कारण त्याला घरी जाण्याची घाई असते. इतकी मानसिक विचार सरकारी किंबहुना उच्चभ्रू लोकांचे आहेत. पण हा विचार आम्ही कधीच करत नाही की त्याच्याही घरी कोणीतरी वाट पाहत असतं की आपला बाबा आपल्याला पाटी आणेल, आपल्याला पेन्सिल आणेल, आपल्याला खाऊ आणेल. शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी जनतेने झटलं पाहिजे, तर त्याला त्याच्या हक्काचं कष्टाचं मिळेल. शिवसेना का? खरं तर 2012 साली मराठवाड्यात एका शेतकऱ्याने आत्महत्या केली आणि पत्रात लिहिलं, आज आमचे बाळासाहेब जिवंत असते ना तर शेतकऱ्याला मरण्याची वेळच आली नसती. आणि आताच 2-4 महिन्यापूर्वी एका शेतकऱ्याने आत्महत्या केली आणि पत्रात लिहिलं, माझ्या मृत्यूचे उद्धव साहेबांना कळवा, कारण माझ्या कुटुंबाची जबाबदारी कोणी घेऊ शकतं तर ते फक्त उद्धव साहेब आहेत. इतका विश्वास शेतकऱ्यांचा शिवसेनेबद्दल आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी झटणारा कुठला पक्ष असेल तो फक्त शिवसेना आणि शिवसेनेचे माणसं आहेत. एक लहान मुलाला विचारतो, बाबा दुष्काळ दुष्काळ आणि शेतकरी म्हणजे काय असतं बरं आई? पुस्तक आहे त्याच्या एवढ्याशा
आमच्याकडे पाणी आहे, पाईपलाईनला पैसे नाही. आमच्याकडे पाणी आहे, रस्ते खराब आहेत. तिकडे पाणी नाही, रस्ते चांगले आहेत. मग तालुक्याचा, मतदारसंघाचा, जिल्ह्याचा, राज्याचा, देशाचा विकास होईल कसं? आत्महत्या थांबतील कशा? या आत्महत्या थांबल्या पाहिजे आणि चांगले लोक प्रतिनिधी म्हणून निवडून गेले पाहिजे.
मित्रांनो, खूप वाईट वाटतं या आया बहिणींकडे पाहिल्यानंतर, खूप दुःख होतं, खूप वेदना होतं, शब्द नाही सांगायला. आणि म्हणून माझ्या वाढदिवसानिमित्ताने मी ठरवलं की या माता भगिनींचा आपण सन्मान करावा, त्यांना जगण्याची हिंमत द्यावी. मी वाढदिवस कधी साजरा करत नाही, लहानपणापासून साजरा करत नाही, पण कार्यकर्त्यांचा आग्रह, दोन चार ठिकाणी कार्यक्रम झाले, मुकबधीर शाळेमध्ये गेलो, त्या पोरांना काय मशीन नव्हतं, मशीन दिले माझ्या मित्रांनी दिले, मी नाही खर्च केला, माझे मित्र आहेत विजय पाटील म्हणून, त्यांनी खर्च केला. मुकबधीर शाळेला काहीतरी 30-40 पोरांची शाळा आहे. मी करत नाही साजरा, करायचा तर असा करायचा नाही, तर मी वाढदिवस साजरा करत नाही. मग या कुणाल माळी, दिगंबर आबा यांनी आग्रह धरला की नाही तुमचा वाढदिवस करायचा आहे. म्हटलं भगवा सप्ताह पण आहे, माझा वाढदिवस पण आहे, साहेबांचा भगवा सप्ताह महत्वाचा आहे. हा कार्यक्रम 23 तारखेला घेणार होतो, पण कार्यकर्त्यांचा आग्रह साहेबांचा आणि तुमचा आम्हाला एकत्र करायचा आहे. चला ठीक आहे, पण कार्यक्रम मग घ्यायचा आहे का तुम्हाला? हो, मी केक कापणार नाही, मला सत्कार नको. घ्यायचा असेल ते आमच्या या शेतकरी माता भगिनींचा सन्मान करा, सत्कार करा. साडी चोळी निमित्त असेल परंतु त्यांना स्टेजवर बसवा, आपण खाली बसू, त्यांना जगण्याची हिंमत मिळेल. असा आगळा वेगळा कार्यक्रम कोणी करू शकत नाही. प्रियंकाने सांगितलं हे फक्त शिवसैनिक करू शकतो, ज्याच्या हृदयात, ज्याच्या मनामध्ये सर्वसामान्य जनतेचं कल्याण व्हावं हा उद्देश घेऊन जो चालत असतो तोच हे घडवू शकतो. आगळा वेगळा कार्यक्रम मित्रांनो. आणि मी हे का करू शकतो? मी शिवसैनिक झालो म्हणून मी हे करू शकतो. बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे म्हणून करू शकतो, अन्यथा मला हे सुचलं नसतं. साहेबांचे संस्कार बाळासाहेबांनी आम्हाला शिकून ठेवलेले आहे आणि म्हणून असे विचार आमच्या मनामध्ये येतात. मित्रांनो, आपण सगळ्यांनी, माझी विनंती आहे शेतकरी बांधवांसाठी, आपण प्रत्येक विषयाला संघटित राहिलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. कर्मचारी उतरतात, वेतन आयोग मागतात, तसं आपण सुद्धा. माझी एक मागणी रावसाहेब, मागे मी एक मागणी आपल्या निवेदनामध्ये दिली होती की कर्मचाऱ्यांचे पेन्शन पण बंद करा, सगळ्यांना पेन्शन देऊ नका. द्यायचं असेल तर शेतमजूर पासून तर कर्मचाऱ्यापर्यंत 5 किंवा 10 हजार पेन्शन करून टाका. हो, दुसऱ्यांना मुली मुली मिळत नाही हो, शेतकऱ्यांना मुली मिळत नाही, सगळे लोक नोकर हो, का बरं पेन्शन मिळतं? हे आमच्या आया बहिणीच्या शेतकऱ्याच्या पत्न्या म्हणून बघा काय, जर नोकरीचे राहिले असतात तर आयुष्यामध्ये एवढं दुःख आलं नसतं, कारण पेन्शन मिळाली असती. या उद्देशाने या मुली सगळ्या नोकरांकडे जातात, आमच्या शेतकऱ्यांना मुली मिळत नाही. अशा सर्व व्यथा या शेतकऱ्याच्या आहेत, शेतमजुराच्या आहेत, आणि या व्यथा सुटल्या पाहिजे. आपली सिस्टीम जी आहे ती बदलली पाहिजे, कायदे बदलले पाहिजे. जे कायदे आहेत ते राबवणारे नालायकपणा करतात, राबवत नाही, कोणाचा तरी फोन गेला दबावामध्ये काम करत नाही. दुर्दैव मित्रांनो, हे बदलायचंय आपल्याला आणि हे बदलणार ते कोण बदलू शकतं? जनता, तुम्ही, आपण बदलू शकता, दुसरं कोणी बदलू शकत नाही.
म्हणून आजच्या दिवसाला मित्रांनो आपल्याला शेतकऱ्यांच्या सोबत राहायचंय, शेतमजुराच्या सोबत, सर्वसामान्य जनतेच्या सोबत राहायचंय. आणि या आया बहिणींना, माता भगिनींना खूप ताकद मिळो. तुम्ही शेती, तुम्ही हिंमत सोडू नये. जरी आपल्या पतिदेवाने आपल्याला सोडून संकटाला तोंड देताना आत्महत्या करावी लागली, पण मी तुम्हाला विनंती करतो सगळ्या आया बहिणींना आणि तालुक्यातल्या, राज्यातल्या, देशातल्या सगळ्या आया बहिणींना की आपण हिंमत हरू नये, हिंमत सोडू नये. आम्ही तुमच्या पाठीशी खंबीर उभं राहू. जेव्हा जेव्हा संकट येईल, जेव्हा जेव्हा तेव्हा हाक मारा, शिवसेना आपल्या पाठीशी उभी राहील. एवढं बोलतो आणि माझ्या
या ठिकाणी.
KHONDE NEWSच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. KHONDE NEWS चॅनलला सबस्क्राईब करून KHONDE NEWS चॅनलचा ताज्या बातम्यांचा आढावा घ्या.